सकाळ किती आठ वाजलं का नाही? नाही ना.
आले आठ सव्वा सात.
खरं. नमस्कार मित्रांनो, मी Satu Patil सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे ना आपली उगर सुकवलेली आहे. ही बघा उगर आहे ना संपूर्ण सुकवली, अजून सुकव सुकवायची बाकी आहे. थोडी अजून सुकली ना का उतरायला सुरुवात करू. सकाळचा टायमिंग आली सव्वा सात वाजला. करणीला चिंबोऱ्या आहे ना अशा भरपूर दरावलेल्या आहेत करणीला चिंबोऱ्या. तर आता मी आहे ना त्यांची उतरते मस्त चिंबोऱ्या, चौऱ्या भेटतीन तेवढ्या पकडते. तर चला व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. चिंबोऱ्या आहे ना एक नंबर भेटतीन. चला करू सुरुवात. आता आपण पकडायला केली सुरुवात. सकाळचा टायमिंग आहे. कोंड्या बघा अशा माशांचे भरपूर कोंडे आहेत. आता या असे कोंड्या आणि चिंबोऱ्या आहे ना आली बसलेले असतील. एक चिंबोरी आली मला दिसली, लांबशीच बघलेली आहे, कंचीर कोंडी बसली. एका ते दोन कंचीर
ए बाबू इथे नाही, फोन घे खाली.
देवाबाई सोबत आहे बघा, देवेश पाटील तो पण आलाय. हे बघा या नाही कोंडी मी वरची बघली चिंबोरी.
बाबू यायला नाही ना वरती तुझ्या इकडे ठेव ना जरा. इथून ये बाबू.
आमची काटे ही.
ही बघा पहिलीच कुर्ली,
दोन आहे.
पहिलीच कुर्ली सुरुवात ते एकदम कडकडी. ते बघा
चांगलीच भेटले.
मस्त आहे कवटाची आहे बघा, कवटाची कुर्ली पहिली ह्याच्या. कोंडी नाही ना, मासाची कोंडी आहे. त्यांची चिंबोरी बसलेली म्हणजे आखरी लावून बघली टच करून चिंबोरी हाय. तुम्ही बघा शिंगरूट आहे घाला आता तीच पकडता. ही बघा कुर्ली आहे, कुर्ली पण पहिली कुर्ली भेटली. ही पण दुसरी कुर्ली पण आहे, कुर्ली पण दुसरी कुर्लीच आहे. हे बघा दोन कुर्ल्या आल्या. ही एक शिंगराची आहे, एक शिंगराची म्हणजे एक शिंगर तुटलाय जा आखरीला टांगून. दोन कुर्ल्या पोरे हाईत, पण जसं पाणी सुकतंय ना तशा त्या खली खली होतात. आता ये पावटी बसलेली आहे बघा, सुकवत वरती बसलेली आहे. ही बघ चावालेली मस्त आरकट्या कुर्ला आहे. हे बघा चल यालाही शाना झालास. हे बघा मस्त कुर्ला आरकट्या, डायरेक्ट जाले आणली ठेवायला, टेन्शन नको. ही जाली कवा भराची सकाळ दमपूर लागतं सकाळ सकाळ भरपूर. चिखोल पक्का आहे ना. हे बघा डोफ्याच्या वरती चिखोल आहे. चला जाऊ पुढे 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 पुढे. यो बघा सुकवशी करून चालत आलाय. वरची त्याला पहिलीच पावटी येवली.
हे बघ कसं बसलाय, बसाची शिस्त असते का बा, नंग्या लागल्या आरामात बादशासारखा बसलाय. मग आरामात त्याला आपण काराचा पिसलेलं बघ लगेच. ह्यो मस्त मोठा कुर्लाय बाबा, सकाळ सकाळ पोरशील ना. हे बघा मस्त कुर्ला ह्यो, फुगवील ना ते मस्ती नको. तीन झाल्या, पहिले कुर्ली गवलेली ती वरती ठेवाला. टोटल चार चिंबोरे बघा, चिंबोरे भेटतात तर मस्त मोठे भेटतात. दोन कुर्ल्या दोन कुर्ल्या जाव असते पुरं पुरं बघू. कट्टाला आला घाम फुट्टे बार. चिखोल बघा, डोफाबा चिखोल आहे, पावटी हाय कुर्लाय. हे बघा लोध आहे लोध बा, त्याच बरं लागला का नाही बघा. लोधा कुर्ला आहे, लोधा कुर्ला. त्याने आताच कोश टाकले सर, एकदम लोध आहे बघा, जिवंत आहे हा, मेलला नाही. हे बघा बसते बघा, याला बिंदास कसा पण धरू शकतो, एकदम लोध. तो चावाला का टेन्शन चावणार नाही, कारण की लोध आहे ना, त्याच्यामुळे चावणार नाही. हे बघा कुर्ला बघा एक नंबर आहे, मस्त मोठा आहे लोध. यो चिंबर आहे ना, फ्राय करून खावायला एक नंबर. त्याला फ्राय पण करू शकतो आपण, कारण की लोध आहे ना तो. मस्त ठेवला, टेन्शन नाही. हे बघा चिंबोऱ्यांच्या शोधान आलोय आणि मासा आहे ना पावटीन बसलेला, पावटीन बसलेला पटक्यान पावटींशी निघला आणि सुकोबाला आलोय बघा. चाललाय हे बघा, तिला या मासा पण आपण सोडून दिला. जाऊ दे. प्लाय आहे मोठा, प्लायच्या खालती चिंबोरी आहे का बघते, ही बिल आहे. अशा मी भरपूर रील्स बघल्या का प्लाय उचलला ना का चिंबोरी भरपूर त्यांना भेटलेली आहे. तर मी पण उचलून बघते प्लाय, प्लायच्या घरी चिंबोरी आहे का बघते, आणि बिल आहे, हसू शकते असं वाटते म्हणा, पण बघू भेटली तर भेटली. प्लाय पण मोठाच आहे. ही बघ आहे. आता हे काय वाटलं कोला सोरलेली चिंबोरी असा वाटेल, मी सोरलेली नव्हती, प्लाय तर प्लॅ पॅक होता, फक्त बिल दिसत होता ना बारका. चिंबोरी हाय पहिलेली होती र हाय अशी. ही बघा ही चिंबोरी आहे ना, ही बघा मोठी नाही बारीकशीच आहे अशी, पण तिला माप नाही, डायरेक्ट थांबाला पेटार आहे. अजून आहे का बघते ना, काही नाही, एकच होती बारके. चिट्टाचे खाली बसलेली बघा बारके. तर काय पलाली टाइम आपल्याला जमन आहे, डायरेक्ट हाताशी वरती करायची. हे बघा बारीकशी आहे, थांबाला पेटार आहे, कारण की आपला आता उगर आहे ना संपत येईल, त्याच्यामुळे बारीक मोठे आहेत अशा भेटीन ना तशा सगळ्या ठेवायच्या बरं, ठेवायच्या नाही.
चिखोल भरपूर आहे, हवा निघतोय. सुकवाय काय बिल दिसला पावटी काय
ती वाकडी काठी त्या आजीची पाहिजे.
आया
नाही नाही, पुढचे आण, पुढचे आण, ते पुढचे बकरे आण काठीचे.
बोल.
शंभर टक्के र.
श्रीनाथ बोलला ये बकल्यांची चिंबोरे लांबशी बघली त्यांनी, मला माहिती नाही, पण नसली ना त्याचं नाव, असली तरी त्याचं नाव बघू आता. हाय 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 श्रीनाथ बोला, बरोबर बोलला. हाय ही बघा, हा श्रीनाथची नावाची चिंबोरी आहे. चल
लांबशी बघली तिला तू.
आणि लांबशी बघलेली ही बघा, मस्त आहे.
हॅलो.
पेटा कवा भरता तो
हा.
झालं ना गुत्या कधी पाच सहा झाले. वर्षी आलो एके पावटे आहे ना, लांबशी दिसली चिंबोरी बघा, यांची चिंबोरी. पहिले आखरीशी बघतोय, यांची चिंबोरी दिसली बघा. हे आहे ना वर्षी दिसली, वर्षी बघली मी नाही पहिली. हे बघा बाबू मोशा आहे, लाल लाल आहे, चावला ना चांगला, बेकार चावल. लाल शिंगरांचा आहे बाबा, चावलला आहे बापा या. हे बघा आखरीला चावला तसंच ठेवलाय रे. या अजून असं वाटतंय पावटी लागली आहे बघा, चिंबोरची आहे ना अशी पावटी लागली, उतारली वाटतं खाली गेली वाटते. यान बघ काय यान काही नाही. हे बघा अशी पावटी आहे ना, पावटी लागली ती उतारली बघ चालत चालत आणि गेली जवळ नको. हे बघ, हे बघा तुम्हाला बोललो ना पावटी लागली ती बघा, त्या बसली ना दोन आहेत वाटतं, बारके आहेत. जागच दोन होत. हे बघा दोन आहेत, तुम्हाला बोललो ना पावटी लागली. ही बघा ही एक चिंबोरी आहे आणि ही एक आहे, दिसते तुम्हाला का नाही? बघा आणि एक आहे बघा, थांब, पलल ना तर बाबा चावली. ही आहे जागा दोन हा जात जाती या बघा जवळ दोन होत्या. चावला ना तर खरपे. हे बघा खरपी चिंबोरी आहे, अशा लई चिंबोरी कॉल्याच बारीक मोठ्या मिक्स, पकडीत जाऊ फिक्स. हे बघा आयशी काय काय रे आ बाबा चावले सर डायरेक्ट शिंगरांजेला फोटो सारख्या वाचला.
हे बघा एकदाच दोन भेटल्या. तुम्हाला बोलू ना नांग्या बघत बघत आलो मी, जागच बसले दोन जोडपा बारीक शिरीक. चला सेम मंगशींच्या सारखे आहे ना चिंबोर तशीच बसलेली आहे. आणि कसं पाणी दिसतंय ना खालचा, जमिनीचा खालचा दिसतोय आहे. हे बघा अशी बसली चिंबोरी बा, हे बघ हे बघ उठली. अरे बाबा पलालशी अरे शिंगरा तुटली, नांग्या तुटल्या. ही बघा अशा बारीक मोठ्या जशा भेटतील ना सगळ्या जेव. अजून आपल्याला आता खरं जायचं आहे, ते पुढं पुढं जायचं आहे, परत ते हटशी रिटर्न यायचं आहे. चांगला करू काम बाकी आहे चिंबोऱ्यांचा. याची पहिला हे बघा चिंबोरे आहे ना ते कोंडींशी वर्षी वर्षी नंग्या बघा असते असते उतरत उतरत आली उतरत. ते बघा आणशी आणशी आली आणि आया बसली आरामात बादशासारखी बसली. शंभर टक्के चिंबोर ते हाय, कारण की नंग्या डायरेक्ट सरळ सरळ समजलं ना त्याशी आयशी येऊन बसली ती. ही बघ ही अखरं आयला कडक कुर्ला यो. अरे यश यो बघा याला बोलता पीस.
कडक.
कौशा होता पीस भेटला होता असा पीस लष्ट्या. यो बघा नारबा खाके खरबा पीस आहे. भरपूर टाइम झाला असा भेटला होता पीस आपल्याला. दम लागते भरपूर. चिखोल बघा पीस कसा आहे, एक नंबर पीस आहे ना, कडक झाल्या आली बऱ्यापैकी झाल्या, मस्त चिंबर झाल्या. अजून काम करायचं बाकी आपल्याला, काम करू. आता ये साईडची आली बघा अशी चाल आहे नी, अशी अशी चालत आली चिंबोरी बसली बघा अशी आमच्या बाजूला. हे बघा चिंबोरी आहेत ना अशी भरपूर आहेत उगरी, फक्त चालत चालत जायचं पुरं पुरं असतेच ती. कोंड्यान भेटतान मासांचे, परत चिखलान, अशाच त्या आरमार काय भेटतील आपल्याला चिंबोऱ्या भरपूर भेटतील तुम्हाला चिंबोऱ्या व्हिडिओ बघायला. हे बघा हे बघ उठला, उठ बाबा उठ, उठला. चल खरं सुकव येई नाही सुकव तर मी नाही येणार. मस्त आहे. हे बघा कसला चाव येतो, योदर चिंबोर चावली नाही, घाम फरील घाम. आरकट्या कुर्ला आहे मस्त. बाकी काम झाला मस्त चिंबोऱ्या झाले. हे बघा सगळ्या चिंबोऱ्या भारी भेटल्या मस्त. आता जाली धाराचे मारामार होईल माझे. आता बाकी बोट सुजवायची.
ही बघा का हाय मस्तीला बघ, लय अंगान मस्तीचे बिन फुकट अशी सुकोस तरवली बघा. पिसालेली असेल बघ हा. हे हे बघा, कोण तिला हलवली नाही का टाकली नाही, जागा गपची गप बसली. चल ये बाय, जास्ती नाटक नको तुझा, जास्ती नाटक पटणार नाही आपल्याला. ही बघा मस्त मीडियम साईजची आहे. आणि एक खड्ड्यान पण चिमोरे, मासाची कोंडी आहे. या नाकरी घालून बघली मी, हाय चिमोरे. मग अशी लागलेली डायरेक्ट हाताशी, टाइम नाही आपल्याला. बाबा चावली असते आता, डेंजर होती ही बघा. बारकी चिंबोर चावाला डेंजर एकदम, बारके एकदम हे. हे बघा बारके एकदम, चावून दे सोडते हिला. आता ये साईडला आलो, कुर्ला बघा तो सुकोस निघला बघा डायरेक्ट कोंडीच्या बाहेर. कुर्ला आहे, त्याची चिंबोरे आहे, लांबची दोन दिसला डायरेक्ट म्हणजे साईडला पळाली. हे बघा जोरपा का तसा बसला म्हणजे जंगाट होता नाही जास्त.
ह्यो इथं बसले.
हे बघा लांबची दिसला, लगेच बघून पळाला म्हणा. होते लांबशी दिसला हे बघा. काय बसलाय बाबू ये, यो बघा, यो ब हायस चांगला आहे बाबू मोशा आहे. लई नाटक झाला बाबा, जास्ती नाटक मला जमत नाही. चाव आता किती चावशील तेवढा. तो शिंगरू घालला तेवढा टेन्शन नाही जाऊ. शिंगरू घालू का काय घालू त्याला खाव. मस्त होता कुर्ला, शेक शिंगरू तुटला. चिंबोऱ्या बघा चांगले चावले ना एकमेकाचे. शॉपिंगला आलेलो, पावसाळ्याची शॉपिंग चालू होती, झाली शॉपिंग करून झाली आता. आता चालू धुते घरात जाते. आता काम झाला पच्चीस, अजून किती पाहिजे अर्धे तासान. जेवणाचा फुल टाईट झाला काम, चालू करा. झाला आपला चिंबोऱ्या पकडून झाला, काही नाही चिंबोऱ्या आपल्याला पाहिजे असे भेटल्या नाही, नाश्त्यापुरती भेटल्या, जेवायला पण नाही. बघा आपल्याला चिंबोऱ्या म्हणजे तुम्हाला माहिती किती लागतात, पक्क्या लागतात. थोड्याशा भेटल्या का ते अर्धे एक तासान भेटल्या, मस्त भेटल्या, खावापुरती भेटल्या. चल बरं आहे, ठीक आहे. व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त व्हिडिओ आपला शेअर करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला बाय, भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओ.